सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन दहा नोव्हेंबर शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता ज्याला म्हणावे मी माझे त्यावर माझी सत्ता न गाजे स्वतःचा नाही भरवसा आहे अनुभवास येई परिवयोगाचे दुःख अनिवार्य होई तुम्ही विचारी सुज्ञ आहात थोडासा करावा विचार सर्व सत्ता रामरायाचे हाती तेथे आपल्या मानवाची काय गती। विचाराने दुःख सारावे सर्वांचे समाधान राखावे सर्व केले रामार्पण हा नवे शब्दांचा खेळ जाणं अर्पण केल्याची खूण न लागावी काळजी तळमळ जाण परमात्म्याचे रक्षण कोणतेही स्थळी कोणतेही काळी असते हा भरवसा याचा अनुभव प्रत्येक असा आहे खासा ठेवा रामावर पूर्ण विश्वास न करावे उपास तापास उपास हा शब्द अलीकडील जाण त्याच्यापुढे एक पाऊल टाकून उपासनेत राहावे आपण तेथे आहे निर्धास्तपण उपासा पुढील ठाण उपासना मुख्य जाण उपासनेत राहावे आपण हेच रामाचे सान्निध्य जाण शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता जैसा सूर्यप्रकाशता काळोखाचा नाश होईल तत्वता एवढे आता ऐकावे माझे राम उतरील सर्व ओझे स्मरता रामाला तो देईल समाधानाला देवाकडे करावी विनंती देहदुःख अतिफार होई रामाचा विसर आता द्या नामाचे अखंड स्मरण देवा देह केला तुला अर्पण परमात्मा दयाळू फार आपले हिताचे करील हा ठेवावा निर्धार मी आहे तुमच्या पाशी हा ठेवावा विश्वास न सोडावा आता धीर सदा घ्या भगवंताचे नाम जेणे कृपा करील रघुनंदन राम कृपाळू दीनांचा नाथ तो सर्व काही पाहत आपले प्रारब्धाने आलेले कर्म ते त्यास न विसरता करावे अर्पण सुखाने घ्या नामस्मरण कृपा करील रघुनंदन हा करावा उपाय तोच समाधानाला नेईल खास मागील गोष्टींची आठवण पुढील गोष्टींचे चिंतन हेच दुःखाला खरे कारण स्वार्थ म्हणजे पण म्हणून माझा मीच दुःखाला कारण आपण आपलेपणाने वागत गेले सुख दुःख चिंता शोक यांचे मालक व्हावे लागले सुखदुःखात चित्ताची न राहे स्थिरता तीच त्याची खरी अवस्था सुख दुःख परिस्थितीवर नसते आपल्या जाणीवेवर अवलंबून राहते दुःखाचे मूळ कारण जगत सत्य मानले आपण जोपर्यंत देही मी ही भावना तोपर्यंत दुःखाच्या यातना सारांश देहतादात्मक याचेच नाव दुःख जानकी जीवन स्मरण जय जय राम